पश्चिम महाराष्ट्रामध्ये अपात्र बहिणींची संख्या ही अधिक असण्याची शक्यता आहे आणि याला कारण म्हणजे पुण्यामध्ये चारचाकी गाडी असलेल्या बहिणी या सर्वाधिक असल्याचं आकडेवारीतनं समोर आलंय. आतापर्यंत पाच लाख बहिणी योजनेसाठी अपात्र ठरल्या. यामध्ये पुण्यातील अनेक महिलांकडे चारचाकी असल्यानं त्यांची यादी खूप मोठी आहे. त्यामुळेच आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रामधल्या अपात्र बहिणींची संख्या ही जास्त ठरणार आहे. दरम्यान अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींची अद्याप छाननी सुरू झाली नाहीये. या छाननीनंतर मात्र अपात्र बहिणींचा आकडा हा आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्ता झालेल्या चारचाकीच्या छाननीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या बहिणी जास्त निघालेल्या आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्रात आणि खास करून पुण्यामध्ये चारचाकी वाहन असणाऱ्या सधन महिला ज्या आहेत त्या सुद्धा या योजनेचा लाभ घेताना आढळल्यात. मुळातच निकषांमध्ये न बसणाऱ्या आणि चारचाकी असणाऱ्या महिलांची संख्या ही काढण्यात आली आणि त्यात पश्चिम महाराष्ट्र आणि त्यातच सगळ्यात जास्त बहिणी या पुण्यातल्या आढळलेल्या आहेत. आतापर्यंत पाच लाख बहिणींची नावं या योजनेमधनं कमी करण्यात आली आहे. सध्या तर केवळ आणि केवळ चारचाकी असलेल्या महिलांची संख्या यामधनं वगळण्यात आली आहे. अडीच लाख उत्पन्न संपूर्ण कुटुंबाचं अशा स्वरूपाची जर जो निकष आहे तो जर लावला तर मात्र आणखीन बहिणींची संख्या कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अजून या निकषाची पडताळणी झालेली नाहीये. केवळ चार चाकींसंदर्भातली पडताळणी झाली आणि त्यात ही बाब अधोरेखित झाली आहे, स्पष्ट झाली आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, पुण्यामधनं सगळ्यात जास्त आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त महिला या चार चाकी असणाऱ्या आहेत आणि या बहिणी ज्या आहेत त्या वगळण्यात आल्यात. येत्या काळामध्ये अडीच लाखांची छाननी सुद्धा होणार आहे का?
होऊ शकतं, पण आपण असं म्हणू की पुणे किंवा जो सधन असा महाराष्ट्राचा भाग आहे तिथे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं अर्ज भरून घेतले गेले, कारण निवडणूक तोंडावरती होती, त्यामुळे कुणीही कशाही पद्धतीचं लक्ष दिलं नाही आणि जरी अटी आणि शर्ती असल्या तरी अटी आणि शर्ती बघू नका असं सांगितल्यामुळं या महानगरातल्या अनेक सोसायटीतल्या महिला सुद्धा या लाडक्या बहीण झाल्या होत्या.
हम्म
आणि प्रज्ञा एक आकडा असा आहे की साडेचारशे कोटी रुपये हे अतिरिक्त ह्या लाडक्या बहिणींना गेले की ज्या निकषातच बसत नव्हत्या.
हम्म हम्म
आता सत्तेवरती सरकार आल्यानंतर मग लाडक्या बहिणी संदर्भातली पडताळणी सुरू झाली आहे. जसं विरोधक म्हणतायत की मग यांची मतही परत करा, मग त्याला तोडगा म्हणून सरकारनं सांगितलं की आम्ही यांचे पैसे काही परत घेणार नाही, पण यांची पडताळणी करू. आणि मग इतर सगळ्या इतर योजना जसं संजय गांधी निराधार असेल, चार चाकी असेल किंवा ज्या पुढे डीपीडी डीआरडीओ साठी वापरले जाणारे निकष असतील, हे सगळे निकष आता लावले जातील आणि ही संख्या बरीचशी कमी झाल्याचं आपल्याला लक्षात येईल. कारण सरकारला जवळपास वार्षिक पंचेचाळीस हजार कोटी रुपये ह्या योजनेसाठी तयार ठेवावे लागत होते, ज्याची मागच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद झालेली होती.
हम्म
आता जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे तो पश्चिम महाराष्ट्राचा भाग प्राथमिक अवस्थेमध्ये दिसतंय की पश्चिम महाराष्ट्रातली आकडेवारी जास्त आहे, कदाचित इथे प्रशासनानं चांगलं काम केलंय असं आपण म्हणू, पण ती इतर भागातली ही आकडेवारी जवळपास अशीच असू शकते. आता बघायचं हे आहे की अशा पद्धतीने किती किती लाडक्या बहीण ही या योजनेतनं शेवटी बाहेर होती.
पण या संदर्भात राहुल, मुख्यमंत्र्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्यातून असं वाटत नाही की फार फरक पडेल, मात्र बोजा जो पडतोय महाराष्ट्र सरकारवर त्यावरनं तरी निर्णय घ्यावा लागणार आहे. याबद्दल काही अधिक माहिती?
असं सुरुवातीपासूनच म्हटलं जात होतं आणि जसा निकाल आला त्याच्यानंतर ज्याची आर्थिक परिस्थिती संदर्भामध्ये जेव्हा राज्य सरकारनं आढावा घेतला तेव्हा मूलभूत ज्याला पॅक्स म्हणतो आपण त्याच्यासाठीच्या निधीची आपल्याला कमतरता आहे हे सरकारच्या लक्षात आलं. बरं, ही अशी योजना आहे की ज्याला काही केंद्र सरकार मदत करणार नाही, कारण ही या योजनेसाठी राज्य सरकारला स्वतःच्या अर्थसंकल्पातून तरतूद करावी लागेल.
हम्म
आणि मग खरोखरच काही गोष्टी अशा लक्षात आल्या ज्यांच्याकडे केशरी कार्ड होतं, पांढरं कार्ड होतं रेशनचं, तेही याचे लाभार्थी झालेत.
हम्म
आणि म्हणून राज्य सरकारनं ह्या संदर्भामध्ये सर्वोच्च असा सर्वकष असा आढावा घ्यायचं ठरवलंय आणि त्यानुसार ह्या गोष्टी घडताना दिसत आहेत. आणि कुणीही हे मान्य करणार नाही सत्ताधारी की सुरुवातीला आपण या संदर्भातली पडताळणी योग्य पद्धतीने का केली नाही, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळातली ही योजना आहे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. ते येत्या काळामध्ये या सगळ्या लाडक्या बहिणींची पडताळणी मात्र होणार हे निश्चित.